रिलॅक्स, रिलॅक्स. झालं, लास्ट आहे आता. Relax, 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 relax. बस, इकडे मान करा. बस, रिलॅक्स.
माझ्या मानेचा त्रास आहे.
दाबलं तर इथं दुखतंय. कमरापासून दोन्ही पाय दुखता ना?
हा.
हा, आणि मानेपासून हे डोकं दुखत असेल, दोन्ही हातांना रक्त पुरवठा, दोन्ही हात दुखत, ज्या गोष्टी झोपले त्या हात दुखत असेल जास्त. सर्व झोपा.
ते सारखं वजन जास्त पडलं म्हणजे दुखणारच असं होतं.
ओके, सगळं सांगतो. आता तुमचं मायग्रेन सारखं डोकं दुखतं, ज्या कुशी झोपले ते हात दुखत असेल, मुंग्या येत असतील, जास्त मांडी घातली, गुडघ्यावर बसले तर मुंग्या येतात, जड पडतं, जास्त उभं राहता येत नसेल, जास्त चालता येत नसेल.
हा, मग पायाला.
आता काय सांगतो नीट ऐका. तुमच्या मानेमध्ये C4 5 C5 6 मध्ये गॅप आहे, मानेमध्ये दोन ठिकाणी, कमरामध्ये L4 5 L5 S1 असे त्या ठिकाणी पण दोन ठिकाणी गॅप. आता दोन्ही ठिकाणी वरची खाली सरकून भरपूर दिवस झाले, कमीत कमी 10 वर्षाच्या रेंजमध्ये कधीतरी कशावर तरी पडलेले, झटका बसलेला. पण याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये चमक भरणं, मानेमध्ये चमक भरणं, उसून भरणं हा प्रकार कंटिन्यू व्हायचा, कायम कायम व्हायचा आणि होत असेल. पण आता काय झालं, एवढ्या 2 वर्षाच्या रेंजमध्ये त्याच्यातलं ज्या मानेमधल्या जी कार्टिलेज असतं, गादी असते, ती बऱ्यापैकी सरकली. गादी सरकल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन तुमच्या ब्रेनला होत नाही, छातीला होत नाही, हाताला होत नाही. म्हणून ज्या गोष्टी झोपले तो हात जड पडेल, बधीर पडेल, रग लागेल, मुंग्या येतील, किंवा ज्या हाताने काम केलं तो हात बऱ्यापैकी सुजतो, दुखतो किंवा ताकद कमी वाटते. कधीच तुम्हाला फ्रेश वाटणार नाही, अंग दुखल्यासारखं जाणवेल, हात दुखल्यासारखं जाणवेल, बसून उठले कधी कधी चक्कर येणार, डोकं कंटिन्यू भरल्यासारखं जाणवणार, ही छाती इथे दुखेल, इथे पण दुखेल. तीच नस ही छातीमध्ये कनेक्ट आहे, तीच नस हाताला कनेक्ट आहे, म्हणून जर दाबलं तर बऱ्यापैकी दुखेल. ज्या कुशी झोपले तो हात जड पडेल, बधीर पडेल, मग याला म्हणतं सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. याला मरेपर्यंत जरी तुम्ही गोळ्या औषधं खाल्ल्या, हा जर मेडिसिननी बरा होत नाही परमनंटली. पेनकिलर खाल्लं, जोपर्यंत खाल्लं तोपर्यंत बरं वाटतं, तुम्ही परत रेग्युलर रुटीनमध्ये आले की परत त्रास होणार आणि होतो. याला म्हणतो सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. दुसरं कमरामध्ये L4 5 L5 S1 तसाच प्रकार, डी खाली सरकले तर त्याचं गादी असते बरीच बाहेर आली, तिथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही पायांना होत नाही, म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मुंगे येणार, जास्त चालता येणार नाही, उभा राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसणे, किंवा मांडी घातली गुडघ्या बसले की बधीर पडतं, कळ लागते, रग लागते, त्यालाच म्हणतात LS साइटिका प्रॉब्लेम आणि वरचा सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. आता हे जे तुम्ही कधी पडलेले झटका बसलेला त्यावेळी फक्त डिस्क सरकलेली, पण जसं जसं कार्टिलेज बाहेर आलं तसं तिथून ब्लड सर्क्युलेशन पायाला होत नाही, म्हणजे हे प्रकार सुरू झाला. आता हे दोन्ही पण माझ्याकडे होतं 80% रिकवर होतं, 100% पण होतं, पण 20% जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही 100% झाले तर तुम्ही नियम नाही पाळणार, म्हणून तुम्हाला 20% साठी अडकून धरलं जातं. तुम्ही ते 20% जर आयुष्यभर लक्षात ठेवलं, माइंडमध्ये ठेवलं, तुम्हाला आयुष्यभर त्रास नाही. पण तुम्ही जर विसरले ज्या दिवशी की मला काही त्रास नाही, तुम्हाला पुढच्या 8-10 दिवसात परत त्रास होतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की 20% तुम्हाला कायम राहणार. ते 20% म्हणजे काय? आता मानेला नियम आहे, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, तुम्हाला थोडे दिवस दोन्ही कुशीवर झोपणं चालणार नाही. नॉर्मली क्रॉस चालेल, पण दोन्ही कुशीवर जास्त झोपायचं. खांद्यावर, डोक्यावर वजन 10 ते 15 किलोपेक्षा जास्त चालणार नाही. हाताला झटके देत असेल तुम्ही, हाताला झटके देणं, मानेला झटके देणं हे चालणार नाही. उशी तुम्हाला फक्त दंड दाबल्यानंतर जेवढा तुमचा दंड तयार होतो तेवढी उशी तुम्हाला चालेल. उशी नाही घेतली तरी त्रास आणि जास्त घेतली तरी त्रास, हा नियम लक्षात ठेवा. दुसरं, आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्तवली ह्या गोष्टी थोडे दिवस टाळायचे. समजलं? हे झाले मानेचे नियम. दुसरं, कमराचे, पालथं झोपायचं नाही, जाड गादी जाड सोप्यावर बसायचं, झोपायचं नाही. दुसरं, 30 डिग्रीत बसायचं, झोपायचं नाही. 30 डिग्रीत म्हणजे कसं, खुर्चीवर बसले शीट पुढं घेऊन लांब पाय करून टेबलावर खुर्चीवर पाय ठेवून झोपायचं, बसायचं. त्याच्याने कमरामध्ये सूज वाढते, त्रास परत होतो. दुसरं, 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही. मोपेड गाडी जास्त चालवणं किंवा चालवायची असेल तर LS belt येतो, तो लावूनच चालवायची. वाकून जर काम आहे, वजन उचलायचं काम आहे, तो बेल्ट लावूनच करायचं. ठीक आहे. हे 3 महिने काय नियम असतील, 3 महिन्यानंतर काय नियम कमी होता, हे तुम्हाला मी चेक करून नंतर सांगेलच. आणि जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो आयुष्यभर असतो, तसा मणक्याचा आजार एकदा लागला तो आयुष्यभर आहे. त्याला तुम्हाला हे नियम पाळून कंट्रोलमध्ये ठेवायचे. जसा एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो जात नाही मुळापासून, तसा मणक्याचा आजार जात नाही. त्याला तुम्हाला हे जे नियम आहे हे लक्षात ठेवून कंट्रोलमध्ये ठेवायचं असतं. त्याच्यात तुम्ही एक झाला का दोन, दोन झाला का तीन, तीन झाले की चार, डॉक्टर करतच राहणार. मेडिसिन ह्या हाडाच्या आजारावर फक्त आजचं दुखणं पुढं ढकलण्यासाठी, परमनंटली रिकवर करण्यासाठी तयार झालेलं नाही. म्हणजे सोपं उदाहरण आहे, वरचा मणका खाली आला, तो खाली आलेला मणका वरती नेण्यासाठी अशी जगात कोणची गोळी आहे? ती गोळी खाल्ली किंवा खाली आलेला मणका वरती जातो, मला सांगा, आहे का? नाही, शक्यच नाही. म्हणून जे तुमची स्लिप डिस्क झालेली असते, डिस्क सरकलेली असते, त्याच्यासाठी डॉक्टर फक्त पेन किलर देतात, आजचं दुखणं पुढे ढकलण्याचं. ज्या वेळेस थर्ड स्टेजच्या पुढे जातं, मग डॉक्टर म्हणता इंजुरी झाली जास्त आणि तुम्हाला ऑपरेशन सांगितलं जातं. त्याच्यापेक्षा या गोष्टी क्लिअर करून नियमात राहिले तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार नाही आणि होणार. पण तुम्ही नियम तोडले, तुम्हाला 15 दिवसात परत त्रास होईल याची गॅरंटी नाही. पण नियमात राहिले पुढचे 30 ते 40 वर्ष त्रास होणार नाही याची गॅरंटी पण माझी. समजलं? हे जे सगळं क्लिअर झाल्यानंतर तुमचे मायग्रेनचा प्रॉब्लेम, हाताचा, पायाचा सगळं प्रॉब्लेम रिकवर होणार. जर मला पाहिजे त्याप्रमाणे नाही फरक पडेल तर आपल्याला काही रिपोर्ट काढून बघावं लागतं, MRI, X-ray, त्याच्यात ते स्पष्ट होतं का होत नाही. जर गरज पडली तर, जर 80% गरज नाही पडत तर प्रमाण थर्ड स्टेजच्या पुढे जर असेल तर मग करावं लागतं. ठीक आहे. फालतू चुका सगळं डॉक्युमेंट गेलं असेल. हात खाली माझ्याकडे तो बस.
रिलॅक्स. बस बस बस, रिलॅक्स. बस, इकडे मान करा. बस, रिलॅक्स.
माझ्या मानेचा त्रास आहे म्हणजे मी ट्रीटमेंट.
रिलॅक्स. हे काय जळालंय का घसलंय काय? Loose loose, relax. Relax. Cross झोपा माझ्याकडे सारखं पुढे. अशा इकडे हाताची कमरेवरती हात ठेवा. खालचा पाय स्ट्रेट, खालचा पाय स्ट्रेट. बस, रिलॅक्स. सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं इकडे, इकडे इकडे, माझ्याकडे बघ, इकडे डोकं, डोकं इकडे करा. सेम पोझिशन. क्रॉस झोपा, अशा करा. आणि याच्या आधी मायग्रेनसाठी डॉक्टरकडे गेले असेल तर डॉक्टर सांगितलं असेल आयुष्यभर पेन किलर खावं लागेल, दुखलं का खायची गोळी. गेले होते का कधी मायग्रेनसाठी? काय सांगितलं? तेच सांगितलं, दुखल्यावर गोळी खायची.
टेम्पररी गोळ्या दिल्या होत्या.
रिलॅक्स. डोकं तिकडे, पाय. कविता, सर्व झोपायचं 2 मिनिट इकडे. त्यांचा पाय धरून ठेवा फक्त असं इथे. हं? कविता, वरती मान. रिलॅक्स. घाबरू नका, एकदम व्यवस्थित दाबा. रिलॅक्स रिलॅक्स. झालं, लास्ट आहे आता. रिलॅक्स. आवाज आला? इथे L4 5 L5 मध्ये प्रॉब्लेम आणि इथे C4 5 C5 6 मध्ये प्रॉब्लेम. आता दोन्ही ठिकाणी डिस्क सरत त्याच्याला कार्टिलेज बाहेर येतो आणि इथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पाहायला होत नाही. तसंच म्हणजे इथे दाखवलंय आणि इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाय, शोल्डर, हाताला होतं. इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेनला न झाल्यामुळे मायग्रेन सारखं डोकं दुखणार, दोन्ही हात दुखणार, कमरापासून दोन्ही पाय दुखणार. आता जेव्हा डिस्क पडली कार्टिलेज तेव्हा ते क्लिअर, पण एका दोन दिवसात होत नाही, याला 10 दिवसाची प्रोसेस असते. समजलं?
आता याला सर्वाइकल स्पॉन्डिलायसिस म्हणतात, याला सायटिका बोलतात.
हे पण होऊ शकतं त्याला काय हे आत्ता होऊ शकतं.
याला 10 दिवसात 20 दिवसात कव्हर होतं. तसं तुमचं कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप आहे, तसं एक खाली सरक कार्टिलेज बाहेर आलं, इकडे ना हे असं असतं, हे असं पाहिजे, ते असं बाहेर येतं.
पण कसं आपण कमरा कमी
हां.
आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज जेव्हा येईल तेव्हा ही नस चालू होईल.
आता आपण दोन.
पण सगळ्यात महत्त्वाचे मी सांगितलेले नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर नियम लक्षात नाही राहिले माझा तुम्हाला परत परत होणार.
नियम आहे लक्षात आता.
तसं मी तुम्हाला ते व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल वेबसाईटवर 2 दिवसात.
दोन्ही पाळा.
हे आयुष्यभर तुमच्या मोबाईलमध्ये लक्षात ठेवायचं. तुम्हाला त्रास झाला की माझ्याकडनं काय चुकलंय ते तुम्ही लगेच बघायचं.
बरोबर, घरी लगेच मोकळं झालं पाहिजे.
हा क्लिक होतं, कारण की जवळजवळ नियम तुम्हाला 30 ते 40 नियम आहे त्याच्यामध्ये. आंबटमध्ये खूप भरपूर प्रकार आले, वातकळमध्ये भरपूर प्रकार आले, ऍसिडिटी होईल याच्यामध्ये भरपूर प्रकार आले. हे शॉर्टकटमध्ये मी सगळं शॉर्टकटमध्ये सांगितलं, पण त्याच्यात तुम्हाला काय चालतं काय नाही चालतं हे तुम्ही अभ्यास करायचा असतो.
ॲसिडिटी होतेच डॉक्टर, ॲसिडिटी.
समज यामध्ये.